तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
श्री संत गजानन महाराज शेगाव यांची एकशे पंधरावी जयंती निपाणीत भक्तिभावाने साजरी. संत शिरोमणी श्री संत गजानन महाराज शेगाव सेवा संस्था, रावण गल्ली, निपाणी यांच्या वतीनं गजानन महाराजांची पुण्यतिथी विविध उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. यानिमित्त रावण गल्ली येथे आठवड्यापासून पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. संत गजानन महाराजांची पुण्यतिथी विविध उपक्रमांनी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. गुरुवारी सकाळी नऊ ते बारापर्यंत ग्रंथ वाचन झाल्यानंतर दुपारी बारा वाजता महाआरती करण्यात आली. एकशे बाराव्या पुण्यतिथीचं औचित्य साधून संत शिरोमणी श्री गजानन महाराज शेगाव सेवा संस्थेमार्फत सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तदानासाठी महाजन हॉस्पिटल, जिजामाता चौक, निपाणी या ठिकाणी रक्तदात्यांची गर्दी पाहायला मिळाली. भाविकांनी महाप्रसादाचाही मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. आरती प्रसंगी युवा नेते उत्तम पाटील, श्रीवास्तव रमेश देसाई सरकार, नगरसेवक संजय पावले, शौकत मणेर, दिलीप पठाडे, अध्यक्ष प्रवीण उतळेकर, उपाध्यक्ष विलास नारे, खजिनदार सविता रामनकट्टी, सेक्रेटरी महादेव गवळी, दीपक वलिवडे, संचालक उदय शिंदे, किरण पाटोळे, नंदिनी पोटाजाळे, सुंदर जाधव, कार्यकर्ते बाळासाहेब नारे, बाबासाहेब कुंभार, सुयोग उतवळेकर सुयोग उतळेकर, प्रतीक उतळेकर, अमित जाधव, अमोल भोसले, अमोल जाधव, वेदांत मोहिते, रोहन जाधव, यश रणदिवे, इंद्रजित घाटगे, निलेश मोहिते, सुनील रावण, सुनील सापळे यांच्यासह भाविक उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.